तर मित्रांनो फायनली तिळगुळची रेसिपी जी आहे ती आपली पूर्ण झाली आहे. पाहू शकता तुम्ही तिळगुळ लाडू आणि
तीळ आपले आता हे मंद आगेवर भाजून झालेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे मंद आगेवर भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता थोडा आपण तूप टाकूया, कारण गुळाचा पाक बनवासाठी.
तर मित्रांनो पाहू शकता हर्षू लाडू बनवायला आली आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो सर्वात आधी मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला. तर सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत तिळगुळ आणि त्यासाठी तिळगुळसाठी काय साहित्य लागतात ते जाणून घेऊया. आणि आज मला तिळगुळ बनवण्यात मदत करणारे माझी आई आणि आरती.
हाय.
तर चला जाणून घेऊया. तर पाहू शकता ही माझी आई आहे. आता तुम्हाला या सर्व गोष्टी दाखवणार आहेत काय काय लागतात तिळगुळसाठी आणि तिळगुळची चिक्की बनवणार आहेत थोडे आणि लाडूही बनवणार आहेत. तर जाणून घेऊया सर्व पदार्थ. तर पाहू शकता इकडे सर्वप्रथम तीळ घेतल्यात, शेंगदाणे आहेत, गूळ आहे, सुका खोबरा आहे किसलेला, हिरवी विळायची आहे, जायफळ आहे, घरचं तूप आहे आणि ही विळायची पावडर आहे आणि थोडासा मीठ आहे. तर चला सर्व जेवढे पदार्थ आहेत त्यांना कसं काय कोणत्या प्रकारे आणि कसं काय तिळगुळ बनवतात जाणून घेऊया रेसिपी आईकडनं. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर मित्रांनो पाहू शकता सर्वप्रथम एक पातेलं घेतलाय, त्याच्यात सर्वात अगोदर पाहूया आई काय करते.
गॅस ऑन.
आता आईकडनंच जाणून घेऊया. तर आई काय करायचं आधी, सर्वात आधी
आता सर्वात आधी तीळ भाजून घ्यायचे मंद आगेवर.
तीळ भाजून घ्यायचे. तर बघा मंद आचेवर आपल्याला तीळ भाजायचे आहेत. तर पातेल्यात तर तीळ टाकल्यात, भाजून घेऊया मंद आचेवर.
तीळ आपले आता हे मंद आगेवर भाजून झालेले आहेत. आता यांना काढून घेऊन मग शेंगदाणे भाजायचे आहेत मंद आगेवर.
तर मित्रांनो पाहू शकता आपले जे तीळ आहेत ना मंद आचेवर चांगले भाजल्यात. तर आता यांना काढून घेऊया आणि शेंगदाणे भाजून घेऊया.
आता आपण हे शेंगदाणे मंद आगेवर भाजून घ्यायचे.
तर मित्रांनो पाहू शकता जे शेंगदाणे आहेत ना त्यांना पण आपल्याला मंद आचेवर भाजायचे चांगल्या प्रकारे. तर चला शेंगदाणे पण भाजून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता जे शेंगदाणे आहेत ना त्यांचा बारीक एक कूट केला आहे, एकदम बारीक नाही केला आहे, थोडे थोडे त्यांना ना ठेचून घेतले आहेत, छोटे छोटे त्याचे पीसेस केलेत आणि नंतर भाजतोय आपण, भाजून घेऊया. तर पाहू शकता शेंगदाणे आपले चांगले रोस्ट झाल्यात, भाजल्यात, यांनाही काढून घेऊया आणि त्याच्यानंतर पुढची जी काय प्रक्रिया आहे ती करूया, काय प्रोसेस आहे ती पूर्ण करूया.
शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता थोडा आपण तूप टाकूया, कारण गुळाचा पाक बनवासाठी.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही आपला जो घरचा तूप आहे ना तो तूप थोडा घातलाय त्याच्यात आणि त्याच्यात आता गूळ ऍड करायचा आहे. पाहू शकता गुळाला पण चांगला बारीक कापून घेतलाय अगोदर. तर त्या तुपात आपल्याला गूळ भाजून घ्यायचा आणि गुळाचा पाक बनवायचा आहे, मंद आचेवर ते पण बनवायचं आहे. चला बनवून घेऊया. पाहू शकता थोडा थोडा आपल्याला गूळ घ्यायचा आहे याच्यात गुळाचा पाक बनवण्यासाठी. तुम्ही आहे ना थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये गूळ घ्या आणि मंद आचेवर याचा एक चांगला पाक बनवून घ्या.
कारण पूर्ण जर गूळ टाकला ना तर ते ढवळण्यात आणि पाक बनवण्यात त्रास होईल, त्यासाठी थोडा थोडाच बनवून घेऊया. पाहू शकता जो गूळ आहे ना त्याचा पाकात रूपांतर होत आहे. चांगल्या प्रकारे त्याला हलवून हलवून पाक बनवून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो असं म्हणतायत, म्हणजे आईचं असं म्हणणं आहे का तुम्ही पाहू शकता आईला जी ही तिळगुळची परंपरा, जी तिळगुळ आपण बनवतो ते आणि आम्ही आहे ना ते मकर संक्रांतीच्याच दिवशी बनवतो. बाजारात ऑलरेडी तिळगुळ आले आहेत पण आणि दुकानांवरही भेटतायत, पण जे तिळगुळ आहे ना ते आम्ही मकर संक्रांतीच्याच दिवशी बनवतोय. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला उद्या पाहायला मिळेल, म्हणजे 16 तारखेला. आज 15 तारीख आहे, मकर संक्रांत आहे. तर आईकडनं जाणून घेऊया असं म्हणतायत, तर काय म्हणणं काय आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी बनवतात तिळगुळ?
हो, आपली पद्धत आहे का मकर संक्रांतीलाच बनवायची असते. त्या दिवशीच आपण म्हणजे तीळ गुळ याच्या गोडवा येण्यासाठी ते मकर संक्रांतीच्या दिवशी आपण बनवतो आणि चांगलं असतं मकर संक्रांती सणाच्या दिवशी ते बनवायचे असतं, अगोदर बनवत नसतो आपण.
तर पाहू शकता आपला गुळ चांगल्या प्रकारे पाकाचा स्वरूप घेतला आहे, रंगही बदलला आहे. आणि हो मित्रांनो, खास करून एक गोष्टीचा ध्यान ठेवा, लक्षात ठेवा का चिक्कीचा गुळ वापरायचा आपल्याला चिक्की बनवण्यासाठी. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, चिक्कीचा गुळ.
आता हा पाक तयार झाला की नाही ते आपण पाण्यात थोडा टाकून त्याला चेक करायचा झालं की नाही ते पूर्णपणे. आपल्याला चिक्की बनवण्यासाठी तयार आहे का नाही ते बघायसाठी पाण्यात टाकायचं त्याला आणि नंतर बघायचं कसं काय झाले. ते कडक झाला असेल तर आपण चिक्की तीळ टाकू शकता.
तर मित्रांनो एका डिशमध्ये पाणी घेतला थोडा आणि जो आपण हा पाक बनवलाय ना तो त्याच्यामध्ये टाकला आणि त्याच्यानंतर त्याला दाबून बघितला का हा जो पाक आहे तो रेडी झालाय की नाही. तर ऑलमोस्ट आपला पाक जो आहे ना तो तयार झाला आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे याच्यात,
आता याच्यात तीळ ऍड करायचे, शेंगदाणे ऍड करायचे, खोबरा, मीठ थोडा आणि वेलची पूड.
हा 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 तर मित्रांनो हे जे इंग्रेडिएंट आहेत ना सारे, हा खोबरा सुका किसलेला, गुळ, गुळाचा जो पाक आपण बनवलाय, त्याच्यानंतर हे वेलची पूड, थोडा मीठ आणि तूप वगैरे तर टाकून घेतलाय आणि शेंगदाणे, खोबरा सर्व पदार्थ याच्यात ऍड करूया. तर फायनली आपला जो पाक आहे ना रेडी झाला आहे. आता जे इंग्रेडिएंट आहेत आपले तीळ, शेंगदाणे, खोबरा वगैरे ते आपण एक 2 ते 3 मिनिटांनी ऍड करूया त्याच्यात आणि पुढची प्रोसेस करूया.
पहिल्यांदा आपण तीळ टाकू,
तर पाहू शकता तीळ आपल्या ज्या पाकात सर्वप्रथम तीळ टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर शेंगदाणे पण टाकून घेऊया, पाहू शकता तुम्ही.
शेंगदाणे टाकू,
आणि यांना त्याच्यानंतर हा सुका खोबरा आहे किस, त्याला पण ऍड करूया.
नंतर खोबरा आहे, खोबऱ्याचा किस तो ऍड करू त्याच्यात, सुका खोबरा.
आणि त्यानंतर
नंतर थोडा चिमूटभर मीठ टाकायचा
हलका मीठ टाकायचा आहे त्याच्यात. आता याचा रिझन मला तर माहित नाहीये.
आणि वेलची पावडर ऍड करायची.
आणि वेलची पावडर पण टाकून घेऊया आणि त्याला एकजीव करून घेऊया चांगल्या प्रकारे. पाहू शकता इकडे मंद आचेवरच एकजीव करायचं आहे. तर चला एकजीव वगैरे करून घेऊया.
तर मित्रांनो पाहू शकता जो आपला तीळ, शेंगदाणे, गुळाचा पाक, खोबरा आणि आपली जी वेलायची पावडर, थोडासा मीठ टाकून चांगला मंद आचेवर आपण त्यांना परतून घेत आहे, शिजवून घेत आहे. तर याच प्रकारे यांना शिजवायचं आहे मंद आचेवर. आणि एक छानसा असा अरोमा, सुगंध आला आहे, खूप छान असा सुगंध सुटलाय. तर चला त्यांना एकजीव करून घेऊया.
ही मंद आगीवर आपण पूर्णपणे तिला एकजीव करून घेतलेला आहे आणि आता त्याचे आपण चिक्की बनवूया.
तर मित्रांनो बाजारात आहे ना कोणते तीळ बोलतात, पॉलिश,
पॉलिशचे तिल पण भेटतात, साधे पण भेटतात, पण आपण आपल्याला पॉलिशचे पाहिजे तर पॉलिशचे घ्यायचे, साधे पाहिजे तर साधे पण भेटतात. आणि चिकीचा गुळ भेटतो, साधा गुळ पण भेटतो, चिकीचा गुळ पण भेटतो.
पण तिळगुळ बनवण्यासाठी सर्व अगोदर कोणते म्हणजे पॉलिशचे तीळ चांगले का बिना पॉलिशचे?
दोन्ही तिल चांगलेच असतात, पण आपण पॉलिशचे तिल घेतल्यावर अजून थोडी चांगली येते, तिला व्हाईट व्हाईट होते अशी जरा चिकी आणि चांगली वाटते अशी देयासारखी देण्याला.
तर मित्रांनो पाहू शकता या काय गोष्टी आहेत ना, जे पॉलिशचे तीळ वगैरे, हे तुम्ही एकदा जाणून घ्या सर्व माहिती. पॉलिशचे तीळ आणि बिना पॉलिशचे तीळ तिळगुळ बनवण्यासाठी दोन्ही चांगले आहेत, दोन्ही बेस्ट आहेत. आपल्यावरती आहे, आपण जर चांगले पदार्थ वापरले तर सर्वच गोष्टी चांगल्या होतात. तर चला आपला जो गुळामध्ये जे आपण इंग्रेडिएंट टाकलेले तीळ, शेंगदाणे, खोबरा वगैरे चांगला भाजून झालाय. तर बनवून घेऊया चिक्की, म्हणजे चिक्की बनवूया आणि थोडेफार लाडूही बनवूया.
आता झाले आपले बनवून, हे तिळगुळ एकजीव करून झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आपण आणि त्याचे चिक्की बनवून घेऊया.
तर मित्रांनो पाहू शकता एक प्लास्टिक घेतलाय. प्लास्टिकवर सर्वात अगोदर तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यानंतर हा पाहू शकता आपला चिक्कीचा बॅटर जो आपण तयार केला आहे त्याला त्याच्यावर टाकायचं आहे. या प्रकारे बघू शकता तुम्ही सर्व जो बॅटर आहे ना त्याला प्लास्टिकवर मस्त पसरवून घ्यायचा आहे. तर चला पटापट पसरवून घेऊया. थंड होण्याच्या अगोदर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर बघा तुम्हाला इकडे आरती पण आहे, ती पण मदत करते आज आपल्याला. आणि इकडे हर्षू आहे, ही माझी मुलगी आहे. तर मित्रांनो बघा या प्रकारे गरम आहे, त्याच्यातच त्याच वेळेस त्याला लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं आहे की बनवण्यासाठी. तर चला एकदा करूया प्रोसेस ही पूर्ण करून घेऊया, मग तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो पाहू शकता गरम असल्या कारणाने ना प्लास्टिकच्या साहाय्यानेच त्याला आपण एकजीव करतोय, एकत्र करतोय. तुम्ही हातानेही करू शकता, पण गरम आहे, थोडी काळजी घ्या आणि त्याचनुसार करा. तर बघा असं जे लाटणं आहे, तर मित्रांनो लाटण्याच्या साहाय्याने त्याला आपल्याला पसरवायचं आहे की बनवण्यासाठी आणि नंतर त्याचे काप करायचे. तर चला थंड होण्याच्या अगोदर याला पसरवून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता हर्षिताला, ही बघा ही पण मदत करते, टाइमपास करते ही फक्त, पाहू शकता. आता बघूया कशा प्रकारे करते ती. तिची खूप जिद्द असते कुठल्याही कामात का मी करेन मी करेन. तर चला चांगली गोष्टी आहे, मुलगीला या सर्व गोष्टी शिकवल्याच पाहिजेत, आपली संस्कृती ती जपलीच पाहिजे आगरी समाजाची. बघा ती पण बघून बघून करण्याचा प्रयत्न करते. करू द्या तिला, काय करायचं करू द्या, शिकू द्या. मुलगी शिकली, प्रगती झाली. छानशी बघा, पाहू शकता. हर्षू हाय कर. चला करू द्या तिला पण, टाइमपास करेल, काहीतरी करेल, नाहीतर लाडू तरी बनवेल. तर पाहू शकता आरतीने पण आपली चांगली मोठीशी अशी जे आपली बॅटर होता तिळगुळचा, चांगल्या प्रकारे लाटण्याने त्याला पसरवून घेतला आहे. याच्या आपण बनवणार आहेत चिक्क्या, करणार आहोत त्याचे काप. तर चला एकदा लाटून घेऊया, थोडं थंड होऊन देऊया, त्यानंतर त्याचे काप करून चिक्क्या तयार. तर मित्रांनो पाहू शकता पूर्ण फॅमिली, आई, हर्षिता आणि आरती. तर आता ही जे आपला जो बॅटर आहे ना, चांगल्या प्रकारे त्याला लाटून घेतलाय, थंडही झालाय. तर आता पुढची प्रोसेस जाणून घेऊया आईकडनं किंवा आरती.
आता हे आपण पूर्ण लाटून घेतली. ते आपण असे काप करायचे चाकूच्या साहाय्याने किंवा याच्या साहाय्याने काप करून घ्यायचे असे. आणि मग नंतर त्याचे बघा असे घ्यायचे आणि नंतर त्याच्या अजून चिक्या पाडायच्या.
तर मित्रांनो चाकूच्या सहाय्याने ना एका सरळ रेषेत त्याचे काप करायचे, तुकडे करायचे आणि त्यांना आपल्याला जसा आकार द्यायचा आहे, कोणी त्रिकोणी देतो, कोणी चौकोनी देतो, अशा प्रकारे त्यांना आपल्याला आकार द्यायचे. तर चला याचे काप करून घेऊया आणि तुम्हाला दाखवतो मी.
नंतर बनवतात. तर आपण थोडा चिकी बनवली, त्याची एक बेटर बनवला त्याचा. आणि आता थोडे लाडू बनवूया. लाडू अशा पद्धतीने घ्यायचा, त्याला थोडा काढायचा थाल्यामध्ये किंवा ताटामध्ये आणि ते असे गोल गोल असे लाडू बनवून घ्यायचे. ते आपल्याला लाडू पाहिजे तर लाडू बनवायचे, चिकी पाहिजे तर चिकी बनवायची.
आणि आपण जे घरगुती बनवते कडक होतात का असे थोडे नरम राहतात आई?
नरम नाही होत, कडकच होतात. आपण आता आपण पाक
कडक होतात. म्हणजे बाजारात भेटतात ना त्याच प्रकारे आपले जे घरी आपण जे तिळगुळ बनवतो ना हे सुद्धा कडक होतात, पण एवढे कडक नसतात बाजारासारखे, कारण घरचे कसे शेवटी घरचं ते घरचंच असतो. आपण सर्व पदार्थ चांगले वापरतो, शेंगदाणे झाला, तूप झाला. मार्केट आणि बाजारात ज्या गोष्टी भेटतायत ना त्या एवढ्या अशा म्हणजे असं खराब नाही बोलत मी, पण घरच्या वस्तू त्या घरच्या असतात. तर पाहू शकता या प्रकारे असे लाडू बनवायचे आहेत आपल्याला. तर चला ते बॅटर थंड होण्या अगोदर लाडू बनवून घेऊया. आणि हे तिळगुळ जे आहेत ना ते आपल्या घरचे तिळगुळ तेही छान आहेत, एवढे कडक नसतायत. तर जाणून घेऊया आईची प्रतिक्रिया याच्यावर. काय म्हणणं आहे तुझा हे लाडूंबद्दल?
लाडूबद्दल काय नाही म्हणा, आता हे कसे चांगलेच लागतील खायला. आपले घरचे कसे ते घरचेच असतात शेवटी, ते खुसखुशीत लागतात खायला, चांगले असतात, चव असते आपल्या घरचे. आणि आपण सर्व मंद आगीवर भाजून घेतो.
तर चला मित्रांनो बनवून घेऊया लाडू. आणि तिथे हर्षू बघा टाइमपास करते, काय करत नाही बघा. तिने काय बनवली, बोलते भाकर बनवली मी, तिळगुळची भाकरी. इकडे बघा, बघू शकता तिला, हे बघा टाइमपास चालू आहे तिचा. तर मित्रांनो पाहू शकता हर्षू ही लाडू बनवायला आली आहे, ती तिची भाकर बनवून टाकली जाडसर. तर काय हरकत नाही, शिकते मुलगी. आणि इथे बघा ती तिळगुळ बनवते, लाडू बनवते. पाहू शकता हर्षूला. हर्षू येतात तुला? तोंडाने बोल ना. येतात ना तिळगुळ बनवता? कसे दाखव एकदा, इकडे इकडे बनवून दाखव ना. बघा या प्रकारे घेतलाय लाडू, मोठे मोठे बनवते ती तिला खायासाठी. <laughs> हसते बघा, बघा गाळातल्या गाळात. चला पूर्ण करूया रेसिपी, जास्त लांब करत नाही व्हिडिओ. तर मित्रांनो फायनली तिळगुळची रेसिपी जी आहे ती आपली पूर्ण झाली आहे. पाहू शकता तुम्ही तिळगुळ लाडू आणि चिक्की दोन्ही बनवल्यात. तर बघा, आई दाखवते तुम्हाला. तर चांगली कुरकुरीत आणि खुसखुशीत असे आपले लाडू आणि चिक्की दोन्ही पदार्थ तयार झाले आहेत. तिघींनी मदत केली, आईनी, हर्षूनी आणि आरतीनी. तुम्ही रेसिपी बनवा आणि सर्वप्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या तिळगुळच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुमचा वर्ष आनंदाने आणि सुख समृद्धीने भरभराटीने जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि बघून घ्या, आईला, हर्षूला आणि आरतीला यांनी आज खूप मदत केली तिळगुळ बनवण्यासाठी, त्यांनी सहायता केली आणि आपली रेसिपी पूर्ण केली. तर मित्रांनो, एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. ती गोष्ट अशी आनंदाची गोष्ट आहे. मकर संक्रांत आहे आज. मकर संक्रांती निमित्त, तिळगुळ निमित्त मी तुम्हाला गोष्ट शेअर करतोय. तर मित्रांनो, तब्बल 10 वर्षानंतर आमच्या घरी माझ्या मधल्या भावाला मुलगी झाली आहे, सुकन्या झाली, गोंडस अशी कन्या आहे. सध्या तर मी तिला छकुली बोलतोय. तिचा एक फोटो आहे माझ्याकडे आता जन्मलेली. तब्बल 10 वर्षे म्हणजे माझ्या लग्नाला 14-15 वर्ष पूर्ण झाली आहे. तब्बल हर्षू, जी हर्षिता आता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवली, ती 10 वर्षाची पूर्ण झाली आणि 10 वर्षानंतर तब्बल आमच्या घरामध्ये पुन्हा एकदा सुकन्यानी जन्म घेतलाय. तशी मला दोन मुलं आहेत. एक यज्ञेश आहे, मुलगा मोठा आहे माझा, आणि त्याच्यानंतर हर्षू आहे. आणि आज ही सुकन्या आमच्या घरी आली आहे. खूप आनंदाची, आमच्या परिवारासाठी, आमच्या घरासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, कमेंटमध्ये तिचं नाव सुचवा. तुम्ही चांगले चांगले नाव कमेंटमध्ये शेअर करा माझ्यापर्यंत आणि माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे तुम्हाला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचा हा वर्ष आनंदाने जावो आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, मित्रांबरोबर शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली, जी आईनी, आरतीनी आणि हर्षूनी यांनी सर्वांनी मिळून ही रेसिपी बनवली तिळगुळची, कशी वाटली तुम्हाला, आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हा जो व्लॉग आहे ना, तो येईल 16 तारखेला, कारण 15 तारखेला मकर संक्रांतीच्याच दिवशी शूट केलाय, त्या दिवशी मी अपलोड नाही करणार आहे. दुसऱ्या दिवशी मी 16 तारखेला याला अपलोड करेन. त्या दिवशी तुम्ही पहा, आनंद घ्या.